शहाद्यात सिने स्टाईल 20 कारने दुचाकी व चारचाकी वाहनांना चिरडले, अनेक वाहनाचे नुकसान. शहादा शहरातील स्टेट बँकेपासून ते मोईदा रोडवरील स्वामी समर्थ मंदिरापर्यंत 20 कार क्रमांक MH 04 AQ 6052 ही सिने स्टाईल गाडी भरधाव वेगाने नेत दुचाकी व चारचाकी वाहनांना अक्षरश चिरडत रस्त्यातील सर्व वाहनांना फरफटत नेत चिरडल्याची घटना. शहरातील स्टेट बँक चौक ते स्वामी समर्थ मंदिरापर्यंत असलेल्या रस्त्यावर एक i20 car ही भरधाव वेगाने नेऊन अक्षरशः दुचाकी व चारचाकी वाहनांना फरफटत नेल्याची घटना घडली. यात 15 ते 20 वाहनाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून आहे. यामुळे या सिने स्टाईल वेगाने गाडी चालवत असताना सर्व अवाक होऊन पाहत होते. यामुळे रस्त्यावरील वाहतूक एक तास वाहतूक खोळंबली होती. घटनेची माहिती मिळताच पोलीस ठाण्यातील कर्मचारी नरेंद्र सोनार, भगवान साळवे, गणेश साळवे, छोटू शिरसाट, महेंद्र शिंदे, रवींद्र सपकाळे, ईश्वर पटले, कपिल मंदिल, भाऊसाहेब गिरासे यांनी धाव घेऊन 20 कार चालकास ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात नेण्यात आले. यामुळे मोठी दुर्घटना टळली. या घटनेची सर्वत्र वार्ता पसरली असून संबंधित वाहन चालकावर शहादा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.